मतदारसंघाचा एक भाग म्हणून नवीन नाशिकच्या गोविंद नगर येथील ज्येष्ठ नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या विरंगुळा केंद्राचं भूमिपूजन आमदार सीमाताई महेश हिरे यांनी केलं. याप्रसंगी सीमाताई महेश हिरे तसंच उपस्थित ज्येष्ठ नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उत्साही वातावरणात भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांसाठी पोषक आणि सर्वसमावेशक वातावरण उपलब्ध करून देण्याच्या वचनबद्धतेच्या एका नवीन अध्यायाचा प्रारंभ करणाऱ्या या शुभ कार्याचा भाग होणं हा एक सन्मानच आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या गरजा आणि आकांक्षा पूर्ण करणं, त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याला चालना देणाऱ्या अनेक सेवा, मनोरंजनात्मक उपक्रम, आरोग्य आणि निरोगीपणा, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांसाठी तयार करण्यात आलेल्या शैक्षणिक उपक्रमांसाठी केंद्र म्हणून काम करेल असं प्रतिपादन आमदार सीमा हिरे यांनी यावेळी बोलताना केलं.
नगर ज्येष्ठ नागरिक संघाचा हॉल हा विस्तार करण्यासाठी जवळपास वीस लाख निधी देऊन आज त्या कामाचं भूमिपूजन केलेलं आहे. त्या कामाच्या सुरुवातीकरता आज इथे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, इथले नगरसेवक, त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व पदाधिकारी, रत्नपारखी काका, त्यांचे सर्व सहकारी आज इथे उपस्थित आहेत. माजी नगरसेविका अश्विनताई बोरस्ते या पण आज उपस्थित आहेत. खरं तर बऱ्याच दिवसापासून इथे मोठ्या प्रमाणात सदस्य संख्या वाढते आहे. अनेक कार्यक्रम संघाच्या माध्यमातून होत असतात, परंतु त्यांना जागा ही खूप लहान पडत होती आणि त्यामुळे लोकांची गैरसोय हो-, होत होती बसण्यासाठी. त्यामुळे जवळपास वीस लाख निधी देऊन आज हा हॉल वाढवण्याचं काम हे सुरू होतं आहे. मला खात्री आहे की या संघाचं काम खूप उत्तम आहे. अनेक कार्यक्रम ते ज्येष्ठांसाठी राबवत असतात आणि त्यामुळे हॉल वाढल्यानंतर निश्चितच अजून चांगले चांगले कार्यक्रम संघाला इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी दे देता येतील आणि चांगले उपक्रम इथे करता येतील त्यांच्या माध्यमातून. त्यामुळे आज या कामाची सुरुवात आज इथे केलेली आहे. यासाठी सग सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ नागरिक संघ या सगळ्यांचं मी आभार मानते. सर्वजण मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित राहिले. धन्यवाद.
उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी आमदार हिरे यांचे आभार मानत राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आपण अनेक बोर्डावर पाहतो कार्यसम्राट अमुक, तर ह्या सौभाग्यवती सीमा हिरे ह्या कार्यसम्राज्ञी आहेत. कार्यसम्राज्ञी अशा अर्थाने की एवढा मोठा पश्चिम हा मतदारसंघ आहे, एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये अत्यंत विविध तऱ्हेचे वेगवेगळ्या तऱ्हेची कामं तिची सुरू असतात. एक अतिशय जबाबदार पिता ह्या नात्यानं माझं तिच्यावर लक्ष असतं आणि तिला मी सांगितलेलं आहे पूर्वीच की ज्या वेळेला तू निवडून आली पहिल्यांदा, म्हणजे तीन वेळेला नगरसेविका आणि नंतर आमदार झाल्यानंतर तू जेव्हा एक पक्षाची न राहता एक सगळ्या मतदारसंघाची तू नेतृत्व करत आहेत आणि म्हणून तिच्याकडे कोणीही जावो, केव्हाही जावो, तिचा फोन सहसा स्विच ऑफ राहत नाही. त्याच्यानंतर she is accessible to everybody every time.
ज्यांचं कार्य सर्वस्पर्शी आहे, म्हणजे त्यांच्या विभागापुरतं नाही आहे, त्यांचे नगरसेवक, भावी नगरसेवक आहेत, काही इथे काही नगरसेवक आहेत, त्यांनीसुद्धा पाव पडून सांगितलं की आम्हाला मदत त्या करतात. हे सगळा हा वारसा सरांचा आहे. सरांकडे माझा मोठा मुलगा दहावीच्या वेळेस शिकवणीसाठी होता, त्याला घेऊन गेलो मी. त्यावेळी फी वगैरे विचारली मी. त्यावेळेला मेन रोडला त्यांचं.
ज्येष्ठ नागरिकांसाठी गोविंदनगरमध्ये जो काही हॉल होता तो अतिशय तुटपुंज छोट्या स्वरूपात होता, पण आपल्या सगळ्यांच्या लाडक्या पश्चिम विधानसभेच्या म्हणजे ज्यांनी एकदम चांगलं असं काम केलं असे आपल्या आमच्या भगिनी सीमाताई हिरे यांनी जे काही प्रभाग चोवीसमध्ये आपण जर बघू का तिथे बीजेपीचा एकही नगरसेवक नाही. मी प्रत्येक वेळेस सांगतो, जेवढे उद्घाटन झाले ताईंनी प्रत्येक वेळेस तरी आम्हाला कधी आम्ही दुसऱ्या पक्षात किंवा समजे विचारी म्हणजे बरोबरच्या पक्षात आहे पण मित्र पक्षात जरी असलो पण त्यांनी कधी कोणाला कुठली कमी पडू दिली नाही. त्यांनी प्रत्येक वेळेस निधी म्हणजे कुठल्याही आता इथले कामं असेल बघू, गोविंद गोविंदनगरमध्ये असेल, जुन्या सिडकोमध्ये असेल, महाराणा प्रताप चौक असेल, गणेश चौक असेल, अशा प्रत्येक विभागामध्ये आमच्या कालिका पार्क असेल, उंटवाडी असेल, खूपसे कामं ताईंना आम्ही जे सांगितले किंवा तिथल्या स्थानिक नागरिकांनी सांगितले असे प्रत्येक कामं त्यांनी मार्गी लावून दिले. त्यामुळे आम्हाला सुद्धा चांगला हातभार लागला. कारण दोन वर्ष आपण जर बघू तर दोन वर्षापासून आमच्याकडे नगरसेवक पद नाही. आ, कामं सांगायचे कोणाला, पण ताई प्रत्येक गोष्ट ज्या काही काम असतील नागरिकांच्या त्या आम्हाला चांगली अशी मदत ताईंकडून होते आहे, त्याबद्दल ताईंचे आभार मानतो. व जे काही नवीन वर्षात कॅलेंडर आपल्याला दरवर्षी आमच्या येतं तर कॅलेंडर सगळ्यांना भेटलंच असेल. नवीन वर्षाच्या परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी प्राध्यापक यशवंत पाटील सर, ज्येष्ठ नेते महेश हिरे, माजी नगरसेवक बंटी तिदमे, राजेंद्र महाले, कैलास चुंबळे, अश्विनी बोरस्ते, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भालचंद्र रत्नपारखी, ओमप्रकाश शर्मा, सुदाम निकम, अशोक पालवे, सुरेशचंद्र धारणकर, बाळासाहेब देशमुख, अशोक कुलकर्णी, श्रीराम वजरे, अशोक देवरे, हिरणताई धरणकर, अर्चना दिंडोरकर, शीतल विसावे, जयश्री धारणकर, राजेंद्र जडे, बाळासाहेब घुगे, रश्मी हिरे बेंडाळे, महेंद्र पाटील, शैलेश साळुंके, करण शिंदे, रोहन कानकाटे, प्रवीण सोनवणे आदी पदाधिकारी तसंच नागरिक उपस्थित होते. Kiran Ahir, news today, Nashik.